महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे सर्व उमेदवार जे निवडून आले त्यांची संपूर्ण यादी लिस्ट इथं पाहणार आहोत. एकाच ठिकाणी तुम्हाला संपूर्ण पाहता येणार आहे कुठल्या मतदारसंघात कोणते आमदार. हा परभणी मतदारसंघ आहे, इथले विजयी उमेदवार आहे राहुल पाटील, ज्यांचा विजय हा चौतीस हजार दोनशे सोळा मतांनी झालेला आहे. त्यांनी आनंद भरोसे हे शिंदे गटाचे होते, ज्यांना ब्याण्णव हजार पाचशे सत्त्याऐंशी मतं पडले होते, त्यांचा पराभव केलेला आहे. राहुल वेदप्रकाश पाटील परभणी मतदारसंघ चौतीस हजार दोनशे सोळा मतांनी विजयी झालेले आहेत. दुसरा मतदारसंघ आहे कलिना मतदारसंघ, पाच हजार आठ मतांनी विजयी झाले संजय पोतनीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, ज्यांनी बी जे पीचे उमेदवार अमरजीत सिंह यांना हरवले, ज्यांना मतं पडले होते चोपन्न हजार आठशे बारा. पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे वरसावा मतदारसंघ, विजयी उमेदवार हारून खान हे सोळाशे मताने निवडून आलेले आहेत. त्यांनी भारती लबेकर यांचा पराभव केला आहे, ज्या बी जे पी गटाचे आहे, ज्यांना त्रेसष्ट हजार सातशे शहाण्णव मतं पडलेले होते. पुढचा मतदारसंघ आहे दिंडोशी मतदारसंघ, इथले विजयी उमेदवार आहेत सुरेश प्रभू, ज्यांना शहात्तर हजार चारशे सदोतीस मतं पडले आणि सहा हजार एकशे ब्याऐंशी मतांनी त्यांनी संजय निरुपम यांचा पराभव केला. अत्यंत महत्त्वाची लढत होती ही मुंबईमध्ये. जोगेश्वरी पूर्व मतदारसंघ विजयी उमेदवार अनंत बाला बिनर, त्यांना एकूण मतं सत्याहत्तर हजार चौवेचाळीस पडले आणि त्यांनी पंधराशे एक्केचाळीस मतांनी मनीषा रवींद्र वायकर यांचा पराभव केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे विजयी उमेदवार आहेत सुनील राऊत, ज्यांना सहासष्ट हजार त्र्याण्णव मतं पडलेत. सुवर्णा करंजे ज्या शिवसेना गटाच्या आहेत, शिंदे गटाच्या, तर त्यांना पन्नास हजार पाचशे सदुसष्ट मतं आहेत आणि पंधरा हजार पाचशे सव्वीस मतांनी हे विजयी झालेले आहेत. दुसरा मतदारसंघ आहे गुहागर मतदारसंघ, भास्करराव जाधव यांना एकाहत्तर हजार दोनशे एक्केचाळीस मतं पडलेत. राजेंद्र बेंडल शिवसेना गटाचे जे आहेत शिंदे गटाचे, त्यांना अडुसष्ट हजार चारशे अकरा मतं पडलेत आणि अठ्ठावीसशे तीस मताने इथं भास्कर जाधव निवडून आलेले आहेत. पुढचा मतदारसंघ भायखळा मतदारसंघ आहे, मनोज पांडुरंग जामसुतकर हे निवडून आले, ज्यांना ऐंशी हजार एकशे तेहतीस मतं पडलेत. त्यांच्या विरुद्ध शिवसेनेच्या यामिनी जाधव होते, ज्यांना अठ्ठेचाळीस हजार सातशे बहात्तर मतं पडलेत आणि एकतीस हजार तीनशे एकसष्ट मतांनी हे विजयी झाले. बाबाजी काळे मतदारसंघ खेड आळंदी यांना एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न मतं पडलेत. त्यांच्या विरुद्ध दिलीप मोहिते होते एन सी पीचे, यांना अठ्ठ्याण्णव हजार चारशे नऊ मतं पडलेत आणि एकावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांनी हे विजयी झालेले आहेत खेड आळंदी मतदारसंघ. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे बार्शी मतदारसंघ, दिलीप सोलप आहेत, ज्यांना एक लाख बावीस हजार सहाशे चौऱ्याण्णव मतं पडलेत. त्यांच्या विरुद्ध शिवसेनेच्या राजेंद्र राऊत होत्या, ज्यांना एक लाख सोळा हजार दोनशे बावीस मतं आणि सहा हजार चारशे बहात्तर मताने इथून सोपल विजयी झालेले आहे. पुढचा मतदारसंघ आहे उमरगा मतदारसंघ. प्रवीण स्वामी इथं निवडून आलेले आहेत, ज्यांना शहाण्णव हजार दोनशे सहा मतं पडलेत. त्यांच्या विरुद्ध ज्ञानराज चौगुले होते, ज्यांना ब्याण्णव हजार दोनशे एक्केचाळीस मतं पडलेत आणि तीन हजार नऊशे पासष्ट मतांनी इथून निवडून आले. पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव मतदारसंघ. कैलास घाडगे इथून निवडून आले, ज्यांना एक लाख तीस हजार पाचशे त्र्याहत्तर मतं पडलेत. अजित पिंगळे शिवसेनेचेच आहे, ज्यांना चौऱ्याण्णव हजार सात मतं पडलेत आणि छत्तीस हजार पाचशे सहासष्ट मताने इथून घाडगे निवडून आलेले आहे. विजयी उमेदवार आहेत. पुढचा मतदारसंघ वांद्रे पूर्व मतदारसंघ. वरुण सरदेसाई यांना सत्तावन्न हजार सातशे आठ मतं पडलेत. त्यांच्याविरुद्ध झिजान सिद्दीकी आहेत एन सी पीचे, त्यांना शेहेचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस मतं पडलेत आणि अकरा हजार तीनशे पासष्ट मताने इथून वरुण सरदेसाई निवडून आले. पुढचा आहे शिवडी मतदारसंघ. अजय चौधरी आहेत, यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे नव्वद मतं पडलेत. त्यांच्या विरुद्ध बाळा नांदगावकर मनसेचे जे होते त्यांना सदुसष्ट हजार सातशे पन्नास मतं पडलेत आणि सात हजार एकशे चाळीस मताने इथून विजयी झालेले चौधरी. त्यानंतर पुढचा मतदारसंघ माहीम मतदारसंघ. महेश सावंत आहेत, ज्यांना पन्नास हजार दोनशे तेरा मतं पडलेत. सदा सरवणकर शिवसेनेचे आहेत, ज्यांना अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव मतं पडलेले आहेत आणि इथून त्या ठिकाणी महेश सावंत निवडून आले. त्यानंतर विजयी उमेदवार नितीन देशमुख अकरा हजार सातशे एकोणचाळीस मतांनी विजयी झाले, त्यांना ब्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी मतं पडलेत. एम एस एन खतीब जे आहेत यांना सत्तर हजार तीनशे एकोणपन्नास मतं पडलेत. त्यानंतर पुढचा आहे मेहकर मतदारसंघ. सिद्धार्थ खरात निवडून आले, त्यांना एक लाख चार हजार दोनशे बेचाळीस मतं पडलेत. नव्याण्णव हजार चारशे तेवीस मतं संजय रायमुलकरला पडलेत आणि चार हजार आठशे एकोणीस मताने रायमुलकरचा पराभव झाला आहे. विजयी उमेदवार आहेत दर्यापूर मतदारसंघ. गजानन लवते यांना सत्याऐंशी हजार सातशे एकोणपन्नास मतं पडलेत. रमेश बुंदिले यांना अडुसष्ट हजार चाळीस मतं पडलेत आणि बुंदिले यांचा पराभव झाला एकोणावीस हजार सातशे नऊ मताने. पुढचा मतदारसंघ आहे वणी मतदारसंघ. पंधरा हजार पाचशे साठ मताने संजय देरकर इथून निवडून आलेत आणि संजीव रेड्डी बोडकुरवार यांचा त्यांनी पराभव केलेला आहे पंधरा हजार पाचशे साठ मताने. पुढचे महत्त्वाचे शेवटचे आदित्य ठाकरे ज्यांना त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं पडलेत. मिलिंद देवरा यांना चोपन्न हजार पाचशे तेवीस मतं पडलेत. आदित्य ठाकरे दुसऱ्यांदा निवडून आले वरळी मतदारसंघातून, ज्यांनी आठ हजार आठशे एक मताने मिलिंद देवरा यांचा पराभव केला आहे. संपूर्ण लिस्टमध्ये वीस उमेदवार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.